पिंपरीतल्या बहिणाबाई चौधरी प्राणीसंग्रहालयातील मगरी गायब झाल्याप्रकरणी पोलिसांमध्ये गुन्हाच दाखल झाला नसल्याची माहिती समोर येते. मगरी गायब होऊन तब्बल साडेतीन महिने उलटले तरी वरिष्ठांनी आदेश दिल्यास चोरीचा गुन्हा दाखल करू अशी भूमिका प्रशासनानं घेतली. त्यातही पोलिसांकडील अर्जामध्ये प्राणीसंग्रहालयात केवळ दहाच मगरी असल्याची नोंद आहे, तर वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीमध्ये सोळा मगरींचा उल्लेख आहे. या परस्पर विरोधी माहितीमुळे मगरींच्या तस्करीचा संशय अधिकच बळावला. दरम्यान या प्रकरणाचा तपास करण्यासाठी सत्तावीस मार्च रोजी वनविभागाचे अधिकारी प्राणी संग्रहालयाला भेट देणार आहेत.
पिंपरी-चिंचवड महानगरपालिकेशी संबंधित पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांनी आमच्याकडे तक्रार दिलेली आहे. त्यांच्याकडे ज्या मगरीची पिल्लं होती, एकूण दहा पिल्लांपैकी चार पिल्लं त्या ठिकाणाहून आता दिसून येत नाहीत किंवा मिळून येत नाहीत आणि संबंधित त्या पिंजऱ्याचं किंवा त्यांच्या व्यवस्थेचं जे कुलूप आहे ते त्यांना तुटलेल्या तोडलेल्या अवस्थेत आढळलेलं आहे. त्यांनी या संदर्भात निगडी पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. त्याच्यावर आमचे ए पी I Sable पुढचा तपास करत आहेत. या संदर्भात त्यांनी अधिक तपासामध्ये संबंधित प्राणीमित्र किंवा सर्पमित्र जे त्यांची देखभाल करतात किंवा तिथले जे गार्ड्स आहेत त्यांच्याकडे प्राथमिक तपास केलेला आहे. पुढील तपास साबळे करत आहेत.